नमस्कार मित्रांनो, मी Amol Darole. आज आपणास शेडनेट मधील पिकातील माहिती देत आहोत. हे माझे तीस गुंठ्याचे क्षेत्र असून याच्यामध्ये मी बारटोक वांगी Enza झाडांचे लागवड केलेली आहे. आज एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. बघू शकता आपण झाडाची ग्रोथ. कळी लागलेली आहे. सर्व झाडांची एकसारखी ग्रोथ होते. इकडं डेमोसाठी फ्लावर लावलेले आहे आपण सकाटा कंपनीची, ब्रोकोली बोलतात त्याला. तिची पण ग्रोथ अतिशय सुंदर आहे, बघू शकता आपण. हिला पण एक महिना झालेला आहे पूर्ण. ही डेमोसाठी लावलेले आहे आपण, मल्चिंगवरती नाही, विदाऊट मल्चिंग आहे. या अगोदर आपण झेंडू लावला होता. झेंडू कट करून त्याच बेडवरती Enza झाडं वांग्याची लागवड केलेली आहे. दोन बेडमधील अंतर पाच फूट आहे, दोन रोपांमधील अंतर सव्वा दोन फूट आहे.
इकडे हॉकीमध्ये पण लावलेली आहे फ्लावर, तिची पण ग्रोथ सुंदर अशी आहे. ही वांगी. नवीन शेतकरी हे कमेंट करून सांगा प्लॉट कसा आहे. धन्यवाद.